बेशिस्त रिक्षाचालक भाडा जास्त आकारणारे रिक्षाचालक असे रिक्षाचालक आपण पाहिले असाल. परंतु रिक्षामध्ये प्रवाशाने ठेवलेली वस्तू पोलिसांकडे जाऊन जमा केली असे रिक्षाचालक कधी पाहिलत का? अशी काहीशी घटना सोलापूर शहरात घडली आहे. शहरातील सैफुल चौक ते माणिक चौक पर्यंत रिक्षाने प्रवास करणाऱ्या एका महिलेने रिक्षात एक लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी रिक्षात विसरून गेली आहे व अंगठी कोणाची आहे त्यांना परत मिळावी या भावनेने सोलापुरातील प्रामाणिक रिक्षाचालक नंदू बेणसिंग चव्हाण यांनी एक लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली. नंदू बेणसिंग चव्हाण हे नेहमीप्रमाणे आपली रिक्षा घेऊन भाडे मारण्यासाठी निघाले होते. महिला प्रवासी भाडे सैफुल चौक ते माणिक चौक पर्यंत मिळाले होते. ते प्रवासी भाडे घेऊन एम एच तेरा सिटी तेवीस चौऱ्याऐंशीच्या रिक्षाचालक नंदू चव्हाण निघाले होते. माणिक चौकात महिला प्रवासी उतरल्या. काही अंतरावर रिक्षा काही अंतरावर गेल्यावर रिक्षामध्ये भाडे बसवत असताना त्यांना एक पिशवी दिसली. पिशवीमध्ये पाहिली असता काही वस्तू आणि एक सोन्याची अंगठी जवळपास त्यांनी किंमत एक लाख रुपयेपर्यंत आहे. सोन्याची अंगठी रिक्षा चालकाने पाहिल्यावर ज्या ठिकाणी भाडे सोडले होते तिथे जाऊन प्रवासी महिलेचा रिक्षा चालकाने शोध घेतला. परंतु ती महिला सापडली नाही तेव्हा रिक्षा चालक नंदू चव्हाण यांनी रिक्षा चालक वकील अहमद बागवान यांना घडलेली घटना सांगितली. त्यावेळी त्यांनी सोलापूर शहर वाहतूक शाखा दक्षिण पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांच्याशी संपर्क साधून सर्व माहिती सांगितली. तेव्हा परत घटनास्थळी जाऊन त्या प्रवासी महिलेचा शोध घेऊन सुद्धा काही माहिती मिळाली नाही. रिक्षाचालक नंदू चव्हाण आणि रिक्षा मालक वकील अहमद बागवान यांनी ती सोन्याची अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली. रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा पाहून पोलीस उपायुक्त मुख्यालय हसन गौहर यांच्या हस्ते रिक्षाचालक नंदू चव्हाण यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शहर वाहतूक शाखा दक्षिण येथे कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांच्याकडनं एक हजार रुपये रोख बक्षीस पोलीस उपायुक्त मुख्यालय हसन गौहर यांच्या हस्ते देण्यात आले. ज्या प्रवासी महिलेची एक लाख रुपये किमतीची सोन्याची मौल्यवान अंगठी खरेदी केलेली बिल पावती आणून आपली वस्तू घेऊन जावे असे आवाहन पोलीस उपायुक्त मुख्यालय हसन गौहर यांनी केलंय. तर प्रामाणिक रिक्षा चालक नंदू चव्हाण यांचा सर्वत्र कौतुक होतो आहे.
सर आज रिक्षा चालकाने प्रामाणिकपणा दाखवलेला आहे आणि त्यांनी जे वस्तू आहे ते आपल्याकडे दिलेलं आहे. काय सांगाल?
अ, पाच तारखेला संध्याकाळी साधारणतः सहा ते साडेसहाचे दरम्यान अ, काही लोक एक ऑटोवर अ, बसले अ, सैफुल चौक अ, सैफुल चौकला आणि ते माणिक चौकला जाऊन ते उतरले होते. अ, त्याच्यात त्यांच्या काही सामान सुटला होता त्याच्यापैकी एक अंगठी पण होती जे खूप किमती होती. अगोदर मी जे ऑटोवाले होते नंदू चौहान त्याच्या त्यांनी प्रामाणिकपणे ते लिहून दिलं त्याच्या मी कौतुक केलं आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने त्यांचा धन्यवाद पण केला आहे की त्यांनी दिलेलं आहे. आणि दुसरा ते आपल्याकडे ते सामान आलेलं आहे ज्यांच्या पण आहे ते येऊन पोलिसांकडून ते ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्याकडे आहे किंवा आयुक्त आलेला ते येऊन ते आपलं सामान घेऊन जावं आणि आपण त्यांना परत करतो.
loknayak news.